कसं आहे ए वन जोडी, टॉप जुनी जाणती जोडी बकासुर बलमा. खरं तर या तीन फेरेच्या मैदानामध्ये सध्याचा तीन फेरेचा पब्लिकचा बादशाह कोण असेल तर तो म्हणजे बकासूर, बैलगाडा क्षेत्रातील देव. उजव्या साईडने असो, उजव्या साईडने कडेने पलतो किंवा डाव्या साईडने असो, एक नंबर तासाला तर डाव्या साईडने पलतो कडेने, असा हा आपला देव बकासूर. आज सेमी क्रमांक सहा मध्ये डोळ्याचं पारणं फेडलं असा हा सेमी सुटला होता. सेमी क्रमांक सहा मध्ये कडेने बकासूर आणि बलमाची गाडी अतितटीच्या लढतीमध्ये बकासूर आणि बलमाने बाजी मारली. तोच वेग जुना आपण दोन वर्षाआधी गेलो तर ही हिंदकेसरी जोड खरी तर बकासूर बलमाला म्हटलं जाते, तीच ही जोडी पुन्हा एकदा आज पलटण दिसली. बलमा तर आजारातून आलेला आहे, चांगल्याच रीतीने आज गुलाल प्राप्त झालाय. बकासूर सोबत पळतो तर त्याला नक्कीच गुलालात घेतो. आता बक्का आपला बलमा देखील नक्कीच फॉर्ममध्ये येणार आहे, कारण की जेव्हा जेव्हा बकासूर सोबत पळतात तेव्हा तो फॉर्ममध्ये येतोच. धन्यवाद भावांनो.